नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गोड खुसखुशीत अशा शंकरपाळ्या बनवूया साध्या सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी लागणारं साहित्य कोणतं ते पाहूया. तर ह्यासाठी एक वाटी साखर लागणार आहे, पाऊण वाटी तूप लागणार आहे आणि एक वाटी पाणी लागणार आहे आणि अर्धा किलो मैदा लागणार आहे. आता आपण गॅस चालू करून त्यावर कढई ठेवली आहे, त्यात एक वाटी पाणी, पाऊण वाटी तूप ओतले आणि एक वाटी साखर टाकली. तर पूर्ण साखर विरघळली की आपल्याला गॅस बंद करायचं आहे, आटवायचं नाही पाण्याला. तर साखर विरघळली की आपण गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यानंतर हे पातेल्यात ओतून घ्यायचं आणि मळण्यासाठी वापरायचं पाणी. तर मी गॅस बंद केले, तर थंड झाले पाणी. आता आपण पाणी आणि अर्धा किलो मैदा लागणार आहे. आता आपण पाटीमध्ये मैदा पहिल्यांदा घेऊया. त्यात मैदा घेते मी, थोडा मैदा घ्यायचा नाही, पातेल्यात थोडा ठेवायचा, लागेल तसं आपल्याला यात मैदा घालायचा आहे. आता आपण पाण्यामध्ये चवीसाठी मीठ घालूया, नंतर थोडंसं पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया मैदा. परत नंतर अजून मैदा घालूया. पाणी सगळं आता ह्यात ओतूया आणि मिक्स करून घेऊया. आता हाताने मिक्स करूया. लागेल तसं ह्यात मैदा घालायचा, एवढा जेवढा ह्या पाण्यामध्ये मैदा बसेल तेवढा आपल्याला मैदा घालायचा आहे आणि अलगद हाताने याचा गोळा बनवायचा आहे, म्हणजे छान शंकरपाळ्याला पदर सुटतेत. तर चांगला गोळा बनवून घेतला आहे, एवढा मैदा उरला अर्धा किलोमधला. तर गोळा आपला तयार आहे. तर पातेल्यात मी झाकून ठेवते आणि अर्ध्या तासाने आपण हे शंकरपाळ्या लाटायला घेऊया. तर एवढ्या पाण्यामध्ये अर्धा किलो मैदा लागला आहे, तर अर्धा तास झाला आहे. आता आपण ह्याचे गोळे बनवून घेऊया. त्याचे मी गोळे बनवून घेते. त्याचे गोळे चार बनवून झाले तर एक गोळा हातात घेऊया आणि पोळपाटात ठेवून अलगद असं लाटून घेऊया. तुम्हाला जेवढ्या साईजची शंकरपाळे बनवायची त्या साईजची. तर गॅस चालू करून कढईत तेल गरम करायला ठेवले. आता एवढ्या साईजचे मी केले. आता याचे आपण आडवे उभे काप करून घेऊया आणि याचे शंकरपाळ्या चौकोन अशी पाडून घेऊया. तर पहिल्यांदा उभे काप केलेत, नंतर आडवे करूया. तर तुम्हाला जेवढ्या साईजची पाहिजे तेवढ्या साईजची करून घ्यायची. तर कडचं एक काढून टाकायचं. तर मस्त अशी आपली shankarpali लाटून झाली. तर प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सगळे लाटून घ्यायचेत. तर तेल गरम झाले तर तेलामध्ये आपण प्लेटमधली शंकरपाळ्या घालूया. पहिल्यांदा मोठा गॅस करायचा, थोडा तळून घ्यायचं, नंतर मंद आचेवर ह्याला तळून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत पूर्ण shankarpali तळली जाते. तर मस्त अशाला पदर पण सुटतेत. जर तुमच्याकडं तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पाऊण कप पाऊण वाटी. तर मी तूप वापरले, जर तूप नसेल तर तुम्ही पाऊण वाटी तेल वापरलं तरी पण चालते. तर मस्त असे shankarpali तळून झाली तर मी झारीमध्ये काढून घेते. तर सगळे झारीमध्ये काढून घेऊया. मस्त असे पदर सुटलेत. आता हे प्लेटमध्ये घालूया.
अशाच पद्धतीने आपण सगळं लाटून घेऊन तळून घेतले. तुम्ही दुसरा पण तिसरं पण तळून घेतले गोळा, तर चौथा पण तळून घेतले. तर मस्त असे आपले शंकरपाळ्या लाटून तळून झालेत, मस्त असे पदर सुटलेत, एकदम खुसखुशीत अशा शंकरपाळ्या आपल्या तयार झाल्यात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, करायला सोप्या आणि खायला खुसखुशीत अशा शंकरपाळ्या. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तयार करून पण पाहायला विसरू नका. धन्यवाद.